नगर परिषदचे आज अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादीचे आज सांगता सभेसाठी इथं उपस्थित असणारे आमचे नेते आमदार आदरणीय इद्रिसभाई नाईकवाडी साहेब आणि या नगरीचे तीन तारखेला होणारे नगराध्यक्ष सुरेशराव शिंदे सरकार आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे एक ते अकरा वार्डातील सर्व उमेदवार, इथं उपस्थित असणारे सर्व माता भगिनी, बंधू आणि पत्रकार मित्र, आज या सांगता सभेमध्ये सुरुवातीपासून आमचे अक्की मॅडम या ठिकाणी प्रचार सभेचं आज या आठ आठ दहा दिवसाचं प्रचाराचं अतिशय विस्ताराने कसं घडलं ते सांगितलं आणि आमचे नगराध्यक्ष आणि नऊ वार्डाचे उमेदवार टिमूबाई येडकेने ज्या ज्या समाजाचे विकास कामांचं विद्यमान आमदारांनी जिथं कुठं कुठं स्थगिती आदेश काढले ते आदेशासकट इथं या सभेमध्ये उल्लेख केलेला आहे. कुठं कुठं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण आणि आपले नावी समाजाचे ब्रह्मकुमारी असे अनेक विकास कामांचं इथं स्थगिती आदेश झालेले आमदारांकडून ते सगळे इथं उल्लेख केलेले आहे. आणि आपले बंटी साहेब पूर्ण अतिशय विस्ताराने सगळे इथं आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. यामध्ये आपले बहुजन समाजवादी पार्टीचे पदाधिकाऱ्यांनी सुद्धा बोललेले आहे. यामध्ये सगळ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. फक्त एक महत्त्वाचे मुद्दा आमदार साहेब मी इथं मांडणार आहे. मागच्या विधानसभेमध्ये जे इथं विद्यमान आमदार आणि भारतीय जनता पक्षाकडून एक मत आणि दोन आमदार असं इथं उल्लेख झालेला होता आणि पूर्णपणे आमचे तालुक्यातील सर्व लिंगायत समाजानं आव्हान केलं गेलं की तुम्ही पडळकरांना एक मत द्या आणि आम्ही लिंगायत समाजाचा आता विधान परिषदवर आमदार करतो म्हणून अरळी डॉक्टरचं नाव पुढं केले. आमच्या समाज सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाला फार मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि खूप मोठं फसवणूक झालं. विधानसभा प्रमुख म्हणून मी दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिलं वारून केलं, मलाही भारतीय जनता पक्षानं फसवलेलं आहे. आज या ठिकाणी परत एकदा डॉक्टर अरळींना इथं विकास पुत्राचं नेतृत्वाखाली परत एकदा नगराध्यक्ष म्हणून आज उभा करून परत एकदा त्यांना दवाखान्यात बसवायचं इथं योजना भारतीय जनता पक्षाने आणलेली आहे.
आता पडळकरांनी अनेक मुद्दा, एक वर्ष पूर्ण झालं, प्रत्येक ठिकाणी घाईघाईने उद्घाटन करणे, जे काम लोकार्पणासाठी, उदाहरणार्थ दवाखाना, प्राथमिक आरोग्य केंद्र जाडरबोबलाद, घाईघाईने आम्ही मी सभापती असताना विलासराव जगताप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पाच कोटीचं मी दवाखाना तिथं जाडरबोबलादमध्ये बांधलो. एक रुपयाचं योगदान गोपीचंद पडळकरचं नसताना पालकमंत्री चंद्रकांत दादांना तिथं त्या ठिकाणी नेऊन घाईघाईने उद्घाटन करून ते लोकांच्या सेवेसाठी कुठलाही कमी पडणार नाही म्हणून एक मोठा कार्यक्रम घेऊन तिथं उद्घाटन करून आले. चार महिने झालं कुलूप आहे त्या दवाखान्याला. त्या ठिकाणी एक डॉक्टर नाही, एक औषध नाही, गोळी नाही, ए एन एम नाही, जे एन एम नाही, काही तिथं कुठलंही व्यवस्था नाही. हे सगळं इथं काढत नाही. आणि इथं भरत गोगावले साहेबांना आणलं. जत तालुक्यात सगळ्या भागामध्ये आपण तीनशे ते चारशे कोटीचा बांबू लागवडा करू. ते पाशा पटेल अगदी इकडं इकडं हात इकडं इकडं हात करून भाषण करत होते. एक बांबूचं रोपं कुठेही जत तालुक्यात लावलेलं पडळकरांनी उद्या कधीही सांगावं, एक वर्ष झालं कधीही सांगावं, असले एकदम मोठं आणि खोटं महाराष्ट्रामध्ये कुणी जर रेकॉर्ड खोटं बोलायचं केलं असेल तर ते पडळकर आमदारांनी केलं असं मी सांगतो. असे खोटं बोलणारे आमदार, मगाशी टिमूबाईने सांगितलं, चढ पण असते उतार पण असते. ज्यावेळी यांचा उतारा लागता ना, यांचा फोटो कुठं महाराष्ट्रात कुठेही दिसणार नाही. मी आज या ठिकाणी हनुमान मंदिर समोर सांगतो, कारण जत तालुक्यामध्ये अत्यंत खोटं बोलून इथं फडणवीस साहेब पण जतमध्ये म्हणले, तुम्ही मला माझ्या गोपीचंदला द्या, तुम्हाला मी एम I D C देतो. एम I D C दिलंही नाही, कुठलाही एकही रोजगार इथं जत तालुक्यामध्ये उपलब्ध झालेला नाही. असलं खोटं बोलणारे पार महाराष्ट्र मुंबई विधानसभेपासून जी आज प्रमुख राज्याचे प्रमुख सुद्धा जत तालुक्यात येऊन इथं फसवणूक करून जाणार आहे. म्हणजे लोकल माणसं फसवतात, असे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख सुद्धा इथं जतमध्ये येऊन फसवून गेलेले आहे. ही उदाहरण इथंच आहे. एक वर्ष पूर्ण झाला, अजून त्यांचे किती वर्षात त्यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण करताय म्हणून मी आपल्या माध्यमातून त्यांना मी विचारतो. या ठिकाणी जत तालुका एक फसवायचा अड्डा झालेला आहे. अनेक सनमडीकर साहेब आमदार झाले, जगताप साहेब आमदार झाले, अनेक लोक आमदार झाले. जतचे नाव बदनाम करायचं कुणी जर इथं केलं असेल तर ते गोपीचंद पडळकरांनी केलेलं आहे. महाराष्ट्र विधानसभेमध्ये मारामारी करणं, अत्यंत अर्वाच्य किरकोळ भाषेत कुणाला तरी नावं ठेवणं असली जतची संस्कृती नव्हती. ते सगळं लपवण्यासाठी मोठं प्रेझेंटेशन दाखवणे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सीच्या माध्यमातून आज तुम्ही इथं अमिताभ बच्चनचा आवाज कुणी जरी काढायचा असेल तर ए आयच्या माध्यमातून अगदी अमेरिकेचं सुद्धा आपण प्रेझेंटेशन देऊ शकतो. हॉस्पिटल असं असलं पाहिजे, गार्डन असं असलं पाहिजे. मग तुम्ही जाडरबोबला दवाखान्यात डॉक्टर काय आणलं नाही हो?
इथे एक सुई नाही, तुम्ही जाडर बबलामध्ये काय आणलं नाही. इथं नवीन आणखीन प्रेझेंटेशन दाखवते, लोकांना किती मूर्ख बनवताय तुम्ही. म्हणून जत खूप सांस्कृतिक शहर आहे. इथं यल्लामाईचं शहर आहे, चिनगी बाबाचं शहर आहे, सर्व धर्माचं जत शहर झालेलं आहे. जत तालुका बारा बलुतेदारांचा आहे. इथं येऊन कुणाच तरी कुठल्याही समाजाचा अपमान करायचा, त्यांच्या पॅनलमध्ये एकही मुसलमान नाही. या ठिकाणी जत तालुका पुरोगामी विचाराचा आहे. आपणही भाजपमध्ये होतो, पण कुणाचा कुठल्याही समाजाचा कधीही अपमान केलेला नाही. या ठिकाणी माझी विनंती आहे, आमच्या पॅनलमध्ये आज भीमूभाई येडकेसारखा उमेदवार आहे, हेमंत चौगुलेसारखा अभ्यासू उमेदवार आहे, स्वप्नील शिंदेसारखा एकदम यंग तरुण उमेदवार आहे, संग्राम जगतापसारखा उमेदवार आहे, जिल्हा परिषदमध्ये सदस्य आणि पंचायत समितीचे उपसभापती झालेले अक्की मॅडम आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे आपण सर्व समावेशक सम-, सामाजिक समतोल ठेवलेले उमेदवार आहे. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, आज या ठिकाणी अनेक आठ दहा दिवसामध्ये अनेक प्रचार सभा झाला असेल, पैशाचा वापर झाला असेल, पण सगळ्यांनी उद्या आपण सकाळी उठल्यानंतर आपला अभिप्राय, आपलं मत, जतचं भविष्य कुणाच तरी फडतूस माणसाच्या हातात देऊ नका असं माझं विनंती आहे. त्या ठिकाणी आमच्या समोर बहिणी आहेत. लाडकी बहिणीबद्दल इद्रिस नायकवाडी साहेब आणि सरकार बोलतील, पण लाडकी बहिणींचं जी काय आज देखरेख करतात राज्यामध्ये ते आमच्या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे मंत्री आदिती तटकरे आहेत. या ठिकाणी अजून सरकार बोलणार आहे, साहेब जगताप साहेब बोलणार आहे, आमदार साहेब बोलणार आहे. माझी विनंती आहे, येणाऱ्या पाच वर्षामध्ये ग्रामीण भागाला, तालुक्याला कसं भारतीय जनता पक्षाने फसवलं, परत एकदा आपण चुकीचं माणसाच्या डॉक्टर सरकार, पडळ सरकार नेतृत्वामध्ये चुकीचं माणसाकडे जत शहर सोपवू नका अशी माझी विनंती करतो. आणि आमचे निवडणूक चिन्ह घड्याळ आहे, घड्याळ आपण सर्वांनी डोक्यात ठेवा आणि आपलं मतदान रूपी आशीर्वाद द्यावी असं विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.